भारताच्या सैन्य दलाने आज संयुक्त पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेची धुरा आर्मीच्या कर्नल Sophia Qureshi आणि वायुदलाच्या विंग कमांडर Vyomika Singh यांच्याकडे होती. भारताने अधिकाऱ्यांच्या निवडीतनं पाकिस्तानसह जगाला दिलेला हा मोठा संदेश मानला जातोय. भारतात धर्म विचारून भेदभाव होत नाही, व्यक्तीशी लिंग आधारित भेदभाव केला जात नाही, केवळ त्याचं कर्तृत्व पाहून त्याच्याकडे जबाबदारी दिली जाते. हा महत्त्वपूर्ण संदेश भारताने आपल्या कृतीतून दिलेला आहे. तर कर्नल Sophia Qureshi यांचा आपण आता परिचय करून घेऊ. बायोकेमिस्ट्रीमध्ये त्यांनी पदव्युत्तर पदवी घेतली आहे. 1999मध्ये शॉर्ट सर्व्हिस कमिशन अंतर्गत त्या लष्करात दाखल झाल्या. बहुराष्ट्रीय एक्सरसाइज फोर्स 18 प्रोग्रामचं नेतृत्व करणाऱ्या त्या पहिल्या महिला अधिकारी आहेत. 2006मध्ये कांगोमध्ये संयुक्त राष्ट्रांच्या शांती अभियानात त्या सहभागी झालेल्या. तर विंग कमांडर Vyomika Singh यांचीही ओळख करून घेऊया. 18 डिसेंबर 2004मध्ये शॉर्ट सर्व्हिस कमिशन अंतर्गत हवाई दलात त्या दाखल झाल्या. हवाई दलामध्ये हेलिकॉप्टर पायलट म्हणून हाय अल्टिट्यूड मिशनचं नेतृत्व त्यांनी केलेलं आहे. चेतक चेतासारख्या हेलिकॉप्टरने 2500पेक्षा अधिक तासांच्या उड्डाणाचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. नोव्हेंबर 2020मध्ये अरुणाचल प्रदेशात बचाव मोहिमेचं नेतृत्व त्यांच्याकडे होतं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.